बुडती ही जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, असं तुकाराम महाराज म्हटले होते आणि त्यांनी चिकित्सा करायला सांगितलं. मात्र कितीही सांगितलं तरी न ऐकते बटकेचे, असे अतिशय उद्वेगानं तुकाराम महाराज म्हणून गेले. आणि आज चारशे वर्षानंतरही आपली परिस्थिती फारशी बदललेली नाही. वारंवार ढोल पिटून आम्ही सांगत असतो की पैसे भरून लग्न जुळत नसतात, त्याच्यातून फसवणूक होते आणि दिवसभराचे आम्हाला चार सहा आठ दहा फोन येतात आणि प्रत्येकजण सांगत असतो दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा फसवणूक झाली. कोणी म्हणतं दोन हजार गेले, कोणी म्हणतं पाच हजार गेले, कोणी म्हणतं पंधरा हजार गेले, कोणी म्हणतं चाळीस हजार गेले. आणि तुम्हाला ज्यावेळेस फोन करून तुमच्याकडे कोणी लग्नाचं आहे का ही विचारणा केली जाते, तर त्यावेळेस तुम्हाला काही रक्कम भरायला सांगितली जाते आणि ही रक्कम तुमची लग्न जुळेपर्यंत ही अनामत म्हणून त्या संस्थेकडे ठेव असते. आणि मग ही रक्कम कधी पाच हजार असते, कधी दहा हजार असते, कधी पंधरा हजार असते. अनेक विवाह संस्थेकडे ही लोकं लग्न जुळेल या आशेने, अपेक्षेने पैसे भरतात आणि मग स्वतःची फसवणूक करून घेतात. मेलं तरी लग्न जुळत नाही. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळणं ही शक्यता खूपच कमी असते. विवाह संस्था हा एक केवळ आणि केवळ एक प्लॅटफॉर्म असतो. काही ज्या काही चार सहा टक्के ज्या काही विवाह संस्था आहेत तर त्यांच्याकडे बायोडाटे संकलित होतात आणि ते एकमेकांना माहिती पुरवण्याचं काम करतात. काही विवाह संस्था त्याच्यामध्ये मध्यस्थ करण्याचा प्रयत्न करतात. मात्र ह्या खूप अशी कमी लोकं आहेत आणि याच्यामध्ये सगळीकडे जिकडे तिकडे गिधाडाचं साम्राज्य पसरलेलं आहे. फसवणूक करणारी ही नव्वद पंच्याण्णव टक्के तत्व आहेत, चार पाच टक्के लोकच चांगली आहेत. मग आपण फक्त जिथं कुठं आपली खातर जमा होईल किंवा ओळख असेल अशा ठिकाणी जर तुम्ही पैसे भरत असाल तर एक गोष्ट साहजिक आहे. आणि ही लग्न जुळतात कोणाची? ज्याच्या घरी चार सहा चार दहा एकर जमीन आहे, नोकरीवाला आहे, कमावता आहे, घरदार चांगला आहे. इथं गोरगरिबाला कोणीच वाली नाही आहे. तुम्ही जर शेतकरी कुटुंबातले असाल, तुमच्याकडं शेती सोडून अन्य उत्पन्नाचं साधन नसेल तर त्या ठिकाणी कोणी पोरगी द्यायला तयार नाही. आणि याच्यामागं अनेक कारणं आहेत, त्याची वास्तविकता वेगळी आहे. त्याची कारणमीमांसा काय याचा शोध समाजधुरीणांनी घेतला पाहिजे की नेमक्या ह्या गोष्टी कशामुळे घडतात. मात्र आपण हे करण्याऐवजी भलत्याच गोष्टीकडे आम्ही तुम्ही आम्ही जास्त लक्ष केंद्रित करतोय. एकीकडे मागे आम्ही एकदा व्हिडिओ बनवला होता की गावगाव दिवाळी झाली की कीर्तनाचे फड लागतात, सात सात दिवस सप्ते होतात, पंक्ती होतात, कीर्तनकार लोकांना वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार फी दिली जाते, मंदिरासाठी वर्गण्या जमा केल्या जातात. मात्र त्या गावातील शंभर, दीडशे, पाचशे पोरांचे लग्न जुळत नाहीत याबाबत गावकरी कधी विचार करत नाहीत. मग विवाह संस्थेवर अवलंबून बसतात. आणि मग ह्या लोकांनी जर एकत्र येऊन एखाद्या गावानं जर सुरुवात केली, चार सहा लोक जर गावातले जे काही पुढारी असतील त्यांनी जर एकत्र येऊन बसून निर्णय घेतला की यावर्षी आपण हे एक धार्मिक कार्य आपलं चालू ठेवू, पण सप्ताह करण्याच्या ऐवजी आपण सकाळ संध्याकाळ मंदिरात येऊन बसू, हरिपाठ करू, भजन करू, किंवा पोथी त्या ठिकाणी वाचू किंवा तुम्हाला देवाचं काय नामस्मरण करायचं ते करू. आणि ह्या कीर्तनावर किंवा या अनावश्यक गोष्टीवर होणारा जो खर्च आहे तो कुठेतरी थांबून तो पैसा जर आपण एखादा वधूवर परिचय मेळावा जर घेतला, मग गावामध्ये जर तीन चार समाजाचे लोक राहत असतील तर त्या समाजासाठी प्रत्येक स्वतंत्र असा जर मेळावा घेतला तर त्याच्यातून पाच पन्नास मुलं मुली येतील, त्याच्यातून चार दोन लोकांची लग्न जुळतील, कोणाची फसवणूक होणार नाही. मात्र हे करायचं कोणी, म्हणजे प्रश्न हा निर्माण होतो की आपण फक्त सोशल मीडियावर इकडचे तिकडचे अक्कल सांगणारे मेसेज फॉरवर्ड करत असतो आणि अशी अक्कल सांगत असतो की असं वाटतं की पूर्ण समाज सुधारला आणि आपणच तेवढे फक्त गाफील राहिलो. जे एवढं तत्त्वज्ञान आपण त्या वेगवेगळ्या मजकुराच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, मात्र स्वतः स्वतःसाठीच नाही तर समाजासाठी करणं दूरची गोष्ट आहे, पण स्वतःपुरतं स्वतःसाठीही आपण काही करत नाही, ही वास्तविकता आपण स्वीकारली पाहिजे आणि विवाह फसवणुकीपासून सावध असलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ.